अधिवेशन घेतलं कशाला हट्टा पाहिजे पन्नास आता आरक्षण पाहिजे परंतु सगळ्या स्वयंसेव्याच्या अंमलबजावणीच्या बाबतची तुम्ही चर्चा कस काय करत नाही आणि तुम्ही आम्हाला दुसरं ताट दाखवता ते चालणार नाही आधी बात न चालणार आम्हाला सगळ्या स्वयांचीच अंमलबजावणी पाहिजे आणि कसे सगळ्या स्वयंची अंमलबजावणी करीत नाही तेच मी बघतो आता हे कशी करीत उतरणा उपचार राज्यातील शिंदे सरकारने एक दिवसीय अधिवेशन घेत मराठा आरक्षण विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडले मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण हे शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये दिले जाईल परंतु याच विधेयकावरून मनोज जरांगे हे प्रचंड संतापले ज्यासाठी तुम्ही अधिवेशन बोलावलं होतं त्याबद्दल एक शब्द त्यात नाही आम्हाला खोटं बोलता का हे असलं आरक्षण आमच्यावर थोपू नका आम्हाला ओबीसी मधूनच पन्नास टक्के आरक्षण पाहिजे सगळ्या अंमलबजावणी पाहिजे आम्हाला काढू नका असं म्हणत झरांगे पाटलांनी शिंदे फडणवीस यांना पुन्हा एकदा इशारा दिलाय आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे त्याचं तर आम्ही पहिल्यांदा स्वागत केलेलं आहे याच आंदोलनानं समाजाला दिलेलं आहे त्याबद्दल काही दुमत नाही दुमत असण्याचं काही कारण बी नाही पण आमच्या सगळ्या सोयऱ्यांची आधी सुद्धा तुम्ही काढली त्याची अंमलबजावणी कधी करणार तुम्ही अधिवेशन घेतलं कशाला अधिवेशन हे गोरगरीबाच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे करोडोच्या संख्येनं लोक एकत्र आलेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्याच्यासाठी अधिवेशन असतं अधिवेशनाचा फायदाच होणार नसाल तर अधिवेशन घेतलंच कशाला गोरगरीबांच्या मराठ्यांचं वाटलं करायला याच्यासाठी करोडोच्या संख्येनं मराठा एकत्र आलाय का एवढं मोठं अधिवेशन बोलवलं आणि कोणाचा हट्टा पाहिजे एकच विषय घेता आमच्यावर आहे का ते आरक्षण ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी हे आरक्षण हे थोपवत आहे का आमच्याकडे ही मागणीच नाहीये मग मराठ्यांची मराठ्यांची पहिल्यापासून मागणी आहे ओबीसुद्धा पन्नास टक्क्याचे आता आरक्षण पाहिजे ज्याच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्यायची आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी महाराष्ट्र भरातल्या मराठ्यांसाठी सगळ्या स्वयऱ्यांची अधिसूचना काढून त्याची अंमलबजावणी करायची मग अधिवेशन बोलवलंच तर तुम्ही तोही विषय घ्या आम्ही नाही म्हणत नाहीत परंतु सगळ्या स्वयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबतची तुम्ही चर्चा कस काय करत नाहीत म्हणजे करोडो मराठ्यांची मागणी गोर गरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि तुम्ही आम्हाला दुसरं ताट दाखवता हे चालणार नाही आजी भात न चालणार आम्हाला सगळ्या स्वयंचीच अंमलबाजावणी पाहिजे नसता उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत आम्ही पण कायद्याच्या अनुच्छेद पंधरा चार सोळा चारच्या नुसार हे आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण टिकणार आहे असा दावा सरकारने केला आहे दावे करणारे तुम्ही कोण कोर्टात जायचं आणखी ते एवढा येडा मराठा राहिला नाही आता इथून पाठीमागा असे दावे होते पंधरा चार नुसार गेले तुम्ही आणि एकोणीस कलमानुसारही गेले एकशे दोन व एकशे तीनवी घटना दुरुस्ती करूनही गेली मान्य न्यायालय काय म्हणतं हे बघायला लागणार आहे न्यायालय म्हण काय म्हणतंय त्यांच्या त्रुटी सगळ्या भरून काढाव्या लागणार आहे आणि त्याची हिअरिंग ओपन कोर्टात होणार आहे का हेही बघावं लागणार आहे तुम्ही म्हणताल तसंच होणार नाही तुम्ही मराठ्यांना असे गोड गोड बोलून दाखवणार मराठ्यांचे पोरं ते आरक्षण घेणार त्याच्यावरती शिकणार आई बाप पैसे वेजनं काढून त्यांना घालणार आणि ते आरक्षण टिकलं नाही की पुन्हा रद्द होणार पुन्हा मराठ्यांचा वाटोळा होणार ही कुठली पद्धत त्यापेक्षा मराठ्यांचं टिकणार आरक्षण आहे मराठ्यांचं कुणबी आरक्षण हे हक्काच आरक्षण आहे आणि ज्यांना मिळणार ज्यांच्या नोंदी ना, मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आधी सूचना आहे त्याची अंमलबजावणी मराठ्यांच्या पोरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण मिळतं मराठ्यांचे पोर मोठे होते ही मागणी आहे मराठ्यांची तुम्ही ही मागणी सोडून दुसऱ्याच मागणीसाठी विशेष अधिवेशन बोलवलं आणि तिसरीच मागणी घेतली आणि अधिवेशन यासाठी बोलवलं म्हणून सांगता हे चालणार नाही तेच तुमची फसवणूक केली याला दुसरा काही मार्गच नाही फसवणूकच म्हणलं जात किती दिवस फसवणूक करणार तुम्ही तुम्ही आधी सूचना काढली आणि आता तिची अंमलबजावणी नाही करणार हे कुठं शक्य आहे सूचना काढलीच कशाला सरकारी का कोळी तुम्ही आधी सूचना तुम्हीच काढता आणि अंमलबजावणी तुम्हीच तुम करणार नाही मग सूचना काढली कशाला हे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं तर काढलीच कशाला हे मागणी हाय कोणाची कोणत्याच मराठीचे नाहीये आता पुढे काय उद्या आंदोलनची दिशा ठरवणार जर याने आज संध्याकाळपर्यंत त्या अधिवेशनात सगळ्या सोयांची चर्चा करून अंमलबजावणीची जर घोषणा नाही केली तर उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरणार आहे आम्ही माग हटत नाहीत मराठ्यात पण दहा टक्के मिळतय हे काहीतरी पदरात पडतंय असं वाटत नाही का शंभर दीडशे जणांना दोघा तिघाची मागणी होती त्यांची हट्टापाई त्यांना पाहिजे फक्त ते पण त्याच्यात मराठ्यांचे पोरं ते वाटलं होणार आहे ते जर आरक्षण टिकलं नाही तर पुन्हा मराठ्यांचे पोरं जसे मागं रद्द जर चार वर्ष आंदोलन केले असेच पुढं पाच सात वर्षे आंदोलनं करायची म्हणजे नुसते आंदोलनातच वय निघून जाणार त्यांना नोकऱ्या ते अधिकारी होणार का वा इथं आमचं टिकणार आरक्षण हक्काचं ओबीसीतलं त्या आरक्षणाची आधी सूचना तुम्ही काढली त्याच्याबद्दलची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे बाकीचं आम्हाला काय कळत नाही पण हे टिकवणार असं कायद्याच्या चौकटीत असलं आरक्षण देणार आणि टिकवणार असं सरकारने सांगितलेलं आहे अरे पण आम्हाला नाही ना पाहिजे ते ज्या जमिनीचं सात बारा नाही ते तू कस काय टिकणार ज्या जमिनीचं सात बारा तेच कोर्टात टिकणार की ही जमीन तुझी ही ताबा कर ते टिकतच नाहीये ते तू बार बार देणार ते पन्नास टक्क्याच्या वर जात

अहो अहवाल आणि मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम केलं मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का त्याच्यावर तुम्ही अभ्यास कोणता केला कोणचा नाही तुम्ही आता शिकता अहवाल स्वीकारलाय कॅबिनेट समोर ठेवलाय कॅबिनेटने फक्त मंजुरी दिली प्रक्रिया लई लांबे पहिले नव्हतं कळत दप्तर तुमच्या जवळ ते दप्तर आता आमच्या जवळ सुद्धा आहेत नाही पण दोन हजार अठराला ला जो कायदा केला होता त्या कायद्यावरून जेव्हा सुप्रीम कोर्टात याच्यावर सुनावणी झाली त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यावेळेसच्या गायकवाड समितीचा अहवाल हा दोषपूर्ण असल्याचं किंवा तो सपोर्टिव्ह नसल्याचं सांगितलं होतं पण आताचा जो अहवाल असेल तो सपोर्टिव्ह असणार आहे तो कायद्याच्या चौकटीत असणार आहे असा सरकारचा दावा आहे सरकारने त्यावेळेस दावा केला होता गायकवाड कमी टायमाला सपोर्टिव्ह म्हणून तिकडे न्याय मंदिर आहे आणखी त्यांना सिद्ध करून दाखवा लागणार आहे तुम्हाला आणि तुमच्या तोरतोवर रद्द होणार सिद्ध करू तर तीन वर्ष जाणार लागली काडी आमच्या पोरायची पुन्हा झालं वाटलं आमचं पुन्हा आमच्या बापा नुसते कर्ज काढून पोरं शिकवायलाच मग नाही त्यावेळेस असं सांगितलं होतं की गायकवाड कमिशनचा समितीचा अहवाल तो प्रॉपरपणे सुप्रीम कोर्टा समोर सादर केला नाही त्याच्या संदर्भातलं सांगितलं नाही म्हणून ते आरक्षण टिकलं नाही आता मात्र ती जबाबदारी सरकार घ्यायला तयार आहे त्यावेळेसच सरकारनेच घेतली होती त्यावेळेस का शेतकऱ्यांनी घेतली होती का जबाबदारी एखाद्या मी टिकून दाखवतो म्हणून त्यावेळेसच सरकारनेच घेतली होती सरकार असंच करतय आमचं त्याबद्दल दुमत नाही भाऊ तू टिकेव नाही तिकडं तुमच्या गळ्यात बांधून घेऊन तिथे आमची मागणी ओबीसीतून आम्हाला आरक्षण आमचं कुणबीच आहे ते आम्हाला पाहिजे आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांच्या आधी सुचना त्याची अंमलबजावणी करा ते ज्याला घ्यायचं ते घेतील हे आम्ही म्हणतोय कुणबीचं ज्याला घ्यायचं ते घेईल इथं जोर जबरदस्ती कोणाला नाही ज्याला जे पाहिजे ते घेईल याची अंमलबाजावणी करा दोन महिन्याचा वेळ मागितला दिला चोवीस डिसेंबर पर्यंत आज वीस फेब्रुवारी चार महिने झाले तुम्ही का मराठी येथे समजतं का मराठी आता घरात बसल्या बसल्या शेतात बसल्या बसल्या वाचित आरक्षण म्हणजे काय कोणचं टिकणार आहे आणि नाही टिकणार पुन्हा पोहराचं वाटळ होणार आहे आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षणाची ती आमच्या हक्काची हट्ट नाही आमचा देव त्यांचा दे। काढून द्या आमच्या नोंदी सापडल्यात नोंदी आम बल... तुम्हाला द्यावाच लागणार आहे सगळ्या स्वराच्या अंबलबाजा मीच करावी लागणार आहे पण पुन्हा आंदोलन तेच कुठपर्यंत चालणार नाही आम्हाला लढावंच लागणार आहे लढल्याशिवाय न्यायच नाही आणि मी तरी आर सोडित नसतो एखाद्या मुद्द्याला हात घातला ना त्याचं धुपनच काढतो सोडीत नाही त्याशिवाय मग ते कसला तुरुंग कोणतं सरकार असो नाही तिकडे फारकार असू माझ्या जातील दैवत मानलेलं जातीसाठी मरेपर्यंत मी लढणार आणि कसे सगळे स्वारी अंमलबाजाने करीत नाही तेच मी बघतो आता हे कसे करीत देत यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका